Welcome to our channel Swadmasti. नमस्कार, मी अश्विनी swadmasti या रेसिपी चॅनलवर तुमचं स्वागत करते. आज आपण बघणार आहोत अगदी गरमागरम वाफाळत्या वरण chakolya. बऱ्याच भागांमध्ये याला वरणफळ असंही म्हटलं जातं. नेहमीचीच पोळी भाजी खाऊन कंटाळा येतो तेव्हा आपण असा काहीतरी पर्याय शोधून काढत असतो. गरमागरम वाफाळत्या chakolya आणि वरतून साजूक तुपाची धार असेल तर काही विचारूच नका. चला तर मग अशा झटपट आणि तेवढ्याच चविष्ट अशा वरण चकोल्यांची आपण रेसिपी बघूया. chakolya बनवण्यासाठी सर्वात अगोदर आपल्याला अर्धी वाटी तूर डाळ घ्यायची आहे आणि ती आता मी स्वच्छ दोन तीन पाण्याने धुवून घेते. तूर डाळ स्वच्छ धुवून झालेली आहे. आता आपण ती साईडला ठेवून देऊया आणि गॅसवर कुकर ठेवायचं आहे. त्यात आपल्याला डाळ शिजण्यासाठी जेवढं पाणी आवश्यक असेल तेवढं आपण टाकून घेणार आहोत. मी इथे दीड ग्लास पाणी वापरलं आहे. आता त्यामध्ये एक चमचाभर हळद टाकून घ्यायची आहे आणि जी आपण डाळ धुवून ठेवली होती ती यामध्ये टाकून घेऊया. आता या डाळीमध्ये आपण चमचाभर तेल टाकून घेणार आहोत आणि आता कुकरला झाकण लावून तीन शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. आपली डाळ शिजत आहे तोपर्यंत आपण चकोल्यांसाठी लागणारं पीठ भिजवून घेऊया. त्यासाठी इथे मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. गव्हाच्या पिठामध्ये आता आपण चवीनुसार मीठ टाकून घेऊया. आता पिठामध्ये आपण एक दीड चमचा ओवा टाकून घेऊया आणि हे सर्व आता चांगलं मिक्स करून घेऊया. आता आपण थोडं थोडं पाणी टाकून पिठाचा गोळा बनवून घेणार आहोत. आपल्याला जास्त सैलसरही पीठ ठेवायचं नाहीये आणि जास्तच कडकही ठेवायचं नाहीये. मध्यम असं आपल्याला हे पीठ भिजवायचं आहे. पिठाचा गोळा आता आपला बनवून झाला आहे. आता तो साईडला ठेवून देऊया. आपली डाळही आता शिजलेली आहे आणि अगदी मऊसर आपली डाळ शिजून तयार आहे. त्याला आपल्याला स्मॅश करायची सुद्धा गरज नाही. अगदी फक्त चमचा त्यात फिरवला तरीसुद्धा डाळ आपली बारीक झालेली आहे. आता आपण फोडणीची तयारी करूया. त्यासाठी एका पातेल्यामध्ये मी तेल टाकून घेते आणि तेल गरम झाल्यानंतर आपण त्यात मोहरी टाकून घेऊया. मोहरी तडतडल्यावर त्यात आता आपल्याला जिरं टाकायचं आहे. आता आपण त्यात लसूण आणि मिरचीचा ठेचा टाकून घेणार आहोत, ज्यात मी सात आठ लसूण पाकळ्या आणि चार पाच हिरव्या मिरच्यांचा वापर केला होता. आता हे आपण परतून घेऊया.
आता यामध्ये आपण बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेऊया. अर्धा चमचाभर हिंग आणि अर्धा चमचा हळद टाकून घ्यायची आहे. आता हे पुन्हा आपल्याला चांगलं परतून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपण एक ते दोन चमचाभर बेडगी मिरची टाकून घेणार आहोत. त्यानंतर एक चमचाभर सांबर मसाला आणि एक चमचाभर किचन किंग मसाला टाकून घेऊया. आता पुन्हा हे मसाले परतून घ्यायचे आहेत आणि त्यामध्ये आता आपण जी शिजवून घेतलेली डाळ आहे ती टाकायची आहे. डाळ मसाल्यांमध्ये चांगली मिक्स करायची आणि आपल्याला हवं तेवढं आता आपण त्यामध्ये पाणी टाकून घेणार आहोत. यामध्ये मी बरंच पाणी टाकलेलं आहे, कारण chakolya बनवताना जेव्हा आपण त्यात chakolya टाकतो तेव्हा हे पाणी बरंच कमी होतं chakolya शिजत असताना. आता यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे आणि याला आता छान उकळू द्यायचं आहे. वरण उकळतंय तोपर्यंत आपण chakolya बनवायला घेऊया. त्यासाठी पिठाचा एक गोळा घ्यायचा आहे आणि त्याची मोठी चपाती आपल्याला लाटून घ्यायची आहे. आता आपण पोळपाटभर छान मोठी अशी चपाती याची लाटून घेऊया. आपल्याला ही चपाती जास्तच अगदी खूप पातळही बनवायची नाही आणि अशी जाडसरही ठेवायची नाही, मध्यम अशा जाडीची आपल्याला ही चपाती लाटून घ्यायची आहे. चपाती लाटून झालेली आहे. आता आपण याला कापून घेऊया. आपल्याला हव्या असलेल्या आकारात आपण हे कट करू शकतो. चौरस आकाराच्या मी या chakolya कापून घेतलेल्या आहे. साईडला तोपर्यंत वरणालाही उकळी फुटलेली आहे. आता आपण हे उकळत्या वरणामध्ये टाकून घेऊया. सर्व chakolya आपण आता वरणात टाकूया. बाकी राहिलेल्या चकोल्याही आपण याच प्रकारे करून घेणार आहोत. आणि chakolya टाकल्यानंतर आपल्याला हे वरणात व्यवस्थित ढवळून घ्यायचे आहेत, म्हणजे सर्व chakolya छान शिजल्या जातील. सर्व chakolya आपल्या आता बनवून झालेल्या आहेत आणि त्या आपण आता वरणात छान मऊसूत शिजवून घेणार आहोत. दहा पंधरा मिनिटात अगदी या मऊ शिजल्या जातात. अधूनमधून आपल्याला याला ढवळून घ्यायचं आहे. chakolya आपल्या आता शिजलेल्या आहे. आपण आता त्यामध्ये कसुरी मेथी आणि कोथिंबीर टाकून घेऊया आणि आता गॅस आपल्याला बंद करायचा आहे. आणि तयार आहेत आपल्या गरमागरम वाफाळत्या chakolya.
या वरण चकोल्यांची चव तर अप्रतिम असते आणि सुगंधही पूर्ण घरात दरवळतोय. काहीतरी घरगुती, चविष्ट आणि वेगळं खायचं असेल तर या chakolya एकदा नक्की ट्राय करा. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.